नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला शेतकरी मित्राचा प्लॉट आहे, नव्वद दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण दुसरा बेसल डोस घेतलेला शेतकरी मित्रांनो, अठराशे चाळीस आणि पंचवीस किलो पोटॅश टाकलेले आहे एकरी आणि अठराशे चाळीसच्या दोन बॅग वापरलेले आहे. तर तुम्ही क्वालिटी पण बघू शकता शेतकरी मित्रांनो, ग्रीनरी वगैरे पण बघू शकता, खूप जबरदस्त ग्रीनरी क्वालिटी प्लॉटची, फुटव्याची क्वालिटी पण एकदम चांगली शेतकरी मित्रांनो. तर आता या प्लॉटला माती लावण्याचं काम चालू झालं आहे शेतकरी मित्रांनो. भरपूर दिवस झाले या प्लॉटमध्ये आंतरमशागत पण झालेली नव्हती, तर आपण मशीनच आंतरमशागत करतोय आणि मशीनच पूर्ण प्लॉटला माती लावतोय. तर शेतकरी मित्रांनो, माती लावण्याचे फायदे म्हणजे फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी, मालाची क्वालिटी साईज वाढवण्यासाठी आणि पांढऱ्या मुळ्या आणखीन चांगल्या डेव्हलप करण्यासाठी आपल्याला या तीन गोष्टी करायच्या आहे. आणि जे आपल्या वावरामध्ये पाणी थांबू नये म्हणून तर आपल्याला जास्त खोल बेड करायचे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पाणी आपलं वाहून गेलं पाहिजे. बेड म्हणजे पाणी जर थांबलं वावरामध्ये सड लागण्याचे चान्सेस असतात. तर तुम्ही बघू शकत असाल की चार इंच माती लागलेली आहे आपल्या प्लॉटमध्ये आतापर्यंत, म्हणजे या या प्लॉटमध्ये आतापर्यंत चार इंचाचा थर लागलेला आहे सरसकट मातीचा. तर मशीनने खूप जबरदस्त माती लागते शेतकरी मित्रांनो, कारण की मशीननं माती लावण्याचं कारण हेच आहे की आता बेड खूप खोल झाले ते आणि आपण डोजरनं वरती माती फेकू शकत नाही. तर मशीननं माती लावण्याचे फायदे हे होतात की मार माती एकदम स्टंपापाशी जाऊन पडते, जिथं आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी माल बनतो आपला तिथं. आणि चार इंचाचा थर लागतो शेतकरी मित्रांनो. चार इंचाचा थर लागल्यामुळं आपला जो कंद आहे ह्यावरती आपला चार इंच मोठा कंद बनतो, जो की मार्केटमध्ये त्याला खूप चांगली डिमांड राहते आणि त्याला मागणी जास्त असते. तर हा या कंदाला बनवण्यासाठी आपल्याला माती लावणं खूप गरजेचं असतं, कारण की तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे मशीन कशा प्रकारे माती फेकतं आहे बेडमध्ये. तर अशा प्रकारे जर आपल्याला माती लावणं असेल, कंदाचं मार्केटमध्ये डिमांड तयार करणं असेल शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला अशा प्रकारे माती लावणं खूप गरजेचं आहे प्लॉटमध्ये. तर तुम्ही पण अशा प्रकारे माती लावू शकता, जर तुमच्याकडे मशिनरी उपलब्ध असलं तर नक्की माती लावा. धन्यवाद.